स्वागतम गाईज एक नवीन व्हिडिओ मध्ये.
स्वागतम गाईस.
ओके, आमचं एक प्रॉपर निघलंय.
फर्स्ट टाइम आमचं एकदम प्रॉपर वे मध्ये.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune. Call
Chair पे बैठ जाना है. जो भी चेयर पे नहीं बैठा होगा वो हो जाएगा गेम से out. Volunteers, you will remove the chairs from in between. और कॉर्नर के चेयर्स मत हटाना. 3, 2, 1, music. Start running.
that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature.
Okay, that was a trial round.
Go.
आज आम्ही आता मॅक्सिटी मॉलमध्ये आलो होतो, तिथं होता लिटल सिंगमचा बर्थडे. आता तुम्ही बोला लिटल सिंगम कोण? तर लिटल सिंगम कोण आहे डुग्गा?
लिटिल सिंगम आहे, सगळ्यांना माहिती आहे लिटिल सिंगम कोण आहे.
ए
ओके, सगळ्यांना माहिती लिटिल सिंगम कोण आहे. आणि आमच्या मॅडम आम्हाला घेऊन आल्या होत्या. आता मॅडमनी टॅटू काढलं, हे काढलंय, काय आहे त्याचं, व्यंगचित्र काढलंय मराठीमध्ये बोलायचं ठरलं तर. It's like this. So याचा आपण याला फ्रेम बनवूया. काय बोलते, याचा फ्रेम बनवूया.
येस, बट याच्यात थोडा वेळ म्हातारा दिसतो.
It's a cartoon, cartoon वाला आहे.
It's a cartoon. म्हणजे जर मी कार्टून मध्ये माझा जर स्केच असेल तर हे असं असेल, बट it's really good आहे असं व्हिडिओ मध्ये, कारण की लाईटीमुळे दिसत नाही, बट तुम्ही ना हे बघा क्यूट काय.
अरे पण आमची एक महत्वाची गोष्ट राहिली, महत्वाची गोष्ट आहे. स्वागतम,
ओ स्वागतम गाईस.
स्वागतम गाईज एक नवीन व्हिडिओ मध्ये. ओके, आमचं एक प्रॉपर निघलंय.
फर्स्ट टाइम आमचं एकदम प्रॉपर वे मध्ये आलं.
ठीक आहे, स्वागतम गाईज. ऍक्च्युली आम्ही खूप वेळची कॉफी पिली, गप्पा झाला, सगळ्या झाला, आउट ऑफ the blog झाला, कारण बट ऑब्विसली तुम्हाला पण माहिती, कारण मी काही घेऊन चालत नाही, माझा कॅमेरा सेटअप आणि माईक कधीच घेऊन चालत नाही
आता आमच्याकडे काहीच नाहीये, आम्ही फक्त फोन ऑन केलाय.
आणि आम्ही फोननी ब्लॉगिंग करायला असं सुटेत ब्लॉगिंग करायला किती मस्त आहे त्याचा. हा, आईला रोज पण भेटला, हिने फुग्याचा रोज पण बनवून घेतला, फुग्यांचा रोज बनवून घेतलाय हिने, पुन्हा हे बनवून टॅटू बनवून घेतलाय.
फुग्याचा रोज देखो.
हे टॅटू का नाही बनवलास?
आता तिथं टाइम लागत असता म्हणून नाही, तर मी इथं टॅटू बनवून घेतलं.
हा,
माझं सेट आहे.
गणपती बाप्पा. आणि मागे बघू शकता पाऊस पडला असं, त्यामुळे किती ग्रीन, खूप सुंदर.
मोरया. ही सुंदर ग्रीनरी, असं वाटतं इथेच राहावं,
इथेच राहावं बस, अजून आयुष्यात काहीच नको, बस इथेच राहावं.
असं काहीच नको.
ठीक आहे, तो आजचा ब्लॉग असा होता. आणि तुम्ही ऍक्च्युअली स्टोरी बघितली असेल इंस्टाग्रामची, तर हो नक्कीच तुम्हाला गोकुळ
लास्ट मी गोकुळ जन्म याचा ब्लॉग बघायला भेटणार आहे.
ब्लॉग भेटेल, पण थोडासा मोठा आहे म्हणून एडिटिंग करायला थोडा टाइम लागतो यार. कामा
काही नाही मोठा विटा आळशी आहे.
एडिटिंग मी करते पण तू करते,
हा
दोघं पण करतो आणि एडिटिंग करायला थोडा टाइम लागतोय, त्याच्यामुळे असं असं चाललंय. बाकी याचा फ्रेम बनवायची का?
हा ऍक्च्युली ना तुम्ही थांबा थांबा, तुम्ही जर असे मला बघाल तर मी फक्त जे डोळ्यांना आहे ना ते आपण असं करतो ना लिपस्टिक थोडंसं असं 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 शेडिंग टाईप, तसं ते मी फक्त डोळ्यांनाच करते आणि लिप्सलाच करते.
आता आम्ही फ्रेम बनवणार आणि तिला टॅग करायचंय. हा,
पण माझ्या गालांना तुम्ही बघू शकता तर काहीच नाहीये. आता पकड, पण त्यांनी माझ्या गालांना ब्लश लावलाय बघा किती, हे बघा इथं प्रॉपर
अरे बाबा,
दिसतंय. This is me guys in cartoon वाला.
इन कार्टून वाला ही आहे तोशी cartoon.
I really like she noticed my this knuckles.
so आम्ही actually आलो होतो, पोगोचं होतं ते, जे होतं pogo event, छोटासा पोगो इव्हेंट होता.
A pogo वाला, हा छोटस पोगोचा इव्हेंट होता.
पोगो इव्हेंट मध्ये आलो होतो आणि पोगो इव्हेंट मध्ये आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला हे यांनी गिफ्ट दिलंय आणि त्यांनी आम्हाला टॅग करायला पण लावलंय.
That's for kid.
तर मी इंस्टाग्रामची आयडी पण देतोय, ही आहे इंस्टाग्रामची आयडी.
तिथे इंस्टाग्रामची I
वाचून
अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता है?
सांग ना, उलटा दिसत असेल कॅमेरामध्ये.
it's I am Pooja, POOZAA.
I am Pooja. इंस्टाग्रामला जावा, I am Pooja म्हणून सर्च करा. त्यांनी हे काढलंय आणि त्यांची सिग्नेचर दाखव.
It is a signature of her.
आता हा फोटोला आम्ही फ्रेम करणार आहे. सध्या हा फोटो असा वाकडा तिकडे होता, याला सांभाळून ठेवायला लागेल आम्हाला, कारण हो.
आताच बाहेर येते तर त्याच्यावर ठेंब पडला, पण व्हाईट पेजावर पडला.
चलो लेके चलते, वरना ये नाही, माझा नको, माझा मी बरा आहे असाच, मी छान आहे.
यार, यांचं पण काढायचं होतं. तिला काळा रंग जास्त यूज झाला असता.
हा, मला काळा बोललीस तू? मग
तुला काळा नाही बोलली,
मग श्रावण मध्ये जर तू माझा टॅटू काढला तर तुला काळाच येणार ना? काही पण लॉजिकच नाही. <laughs> नाही तर
तिचा काळा रंग संपला होता.
तिचा काळा रंग संपला होता, मग ती बोलली माझा फोटो नाही काढणार, टॅटू नाही काढणार.
अरे तू काळा नाहीये, बट हे आणि हेच जास्त आहे ना, इथे तर कमीच आहे.
मुलांना तसंच असतं.
असं काय नसतं.
अनिल कपूरला बघ. कोण अनिल कपूर?
I am sorry,
1 2 का 4?
<laughs> 4, 2 का 1.
हा, आता बरोबर हा ऐकला अनिल कपूर आणि मग ते कोण Anil Kapoor.
1.
So by the way guys, माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला कळेलच असेल की महिना कोणता चाललाय. महिना चाललाय श्रावण आणि आमच्या मॅडम मागे राहिल्या नेहमीसारखं. त्यांना डॉगी दिसलेत म्हणून ती घाबरलेले आहेत. ये जवळ आहे माझ्याकडे. हा, नाही नाही, काय नाही करत. गेला तो, गेले गेले, दोघं पण गेले. चलो.
I am a dog lover, but
पण घाबरते कुत्र्यांना.
मी फक्त घरचे डॉग लवर आहे शायद. बघ
कालची एक गोष्ट सांगतो. काल आमच्या दरवाजामध्ये एक डॉगी आला होता. ठीक आहे, अचानकच आला. गोकुळ यालाच आला होता ना इव्हनिंगला. दहीहंडीला आम्हाला जायचं होतं, पण आम्ही दहीहंडीला गेलो नाही. सो मोस्टली तो अचानक आमच्या घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर तो डायरेक्ट घरात घुसला आणि घरात घुसल्याच्या नंतर तो ऍक्च्युली कोणाचा तरी पाळीव डॉगी होता.
बोलू ना मॅम.
It's okay. कोणाचा तरी पाळीव डॉगी होता आणि तो घर हरवला होता. तो आमच्या घरी आला, त्यांनी खाल्लं पिल्लं, जेवण केलं मस्तपैकी आणि त्यानंतर काय झालं, तो घरी जायला मागतच नव्हता. त्याला साक्षी आवडली होती, तो साक्षीच्या मागे मागे फिरत होता. बरोबर ना? इश्श नाही आणि ही मॅडम इकडून इश्श नाही आणि ही मॅडम इकडून तिकडे इश्श उश्श करत पळत होती.
तो मला सोडतच नव्हता. म्हणजे आम्ही थोडा वेळ त्याला खायला प्यायला दिलं, तिकडे सोडतो पाणी.
हम्म हम्म
आम्ही त्याला खायला प्यायला दिलं छानपैकी.
हम्म
मग असं वाटलं की तो निघून जाईल, ठीक आहे, निघून जाईल असं वाटलं इकडे.
हम्म हम्म
तर नंतर तो आम्ही दरवाजा बंद केला कारण की तो घरात येत होता आणि तो I think clean नव्हता एवढा त्यांनी ठेवलेला.
थोडासा स्मेल येत होता त्याचा.
हा, तर मग आम्ही त्याला खायला प्यायला दिलं, तो तिथेच डोअर मध्ये बसला. मग आम्ही दरवाजा बंद करून घेतला. मग दरवाजा बंद केला, आम्ही लिटरली 1 आवरनेच दरवाजा ओपन केला, तो तो तिथे झोपला होता.
हा, मग
दरवाजामध्ये झोपला होता तो आमच्या लिटरली. मग आता असं त्याला बाहेर कसा काढायचा, तर हे गेलं खाली, त्यांच्या मागे गेलाच नाही.
मग हम्म
मग मी खाली गेले, माझ्या मागे लगेच आला.
मला तो डॉगी भावच देत नव्हता. मी त्याला बोललो बाळा चल, मी त्याला पेढा दिला, मी त्याला पाव दिला, मी त्याला बिस्किट दिले, एवढे सगळे आयटम दिले खायला.
सगळे यांनीच दिलं.
त्याच्यानंतर पण तो मला भावच देत नव्हता. तो हिच्याच मागं होता, हिच्यावरतीच प्रेम. तो कुत्रा होता ना, कुत्री असते तर माझ्या मागे आली असती. म्हणजे <laughs>
माझ्याशिवाय कोणी मागे नाही आलं
अरे डॉगी वाली कुत्री. सो
पण तो तुझ्या मागे आलाच नाही. मग तो कुठलं
इथं पण ती ऑब्सेस आहे, इथं पण ऑब्सेस आहे, ऑब्सेस.
हा
ठीक आहे, हा पुढे मग पुढे.
मग ना मी गेली, तो माझ्या मागे मागे लगेच आला. मग मी डुग्याच्या मागे पुढे पुढे गेली, तो माझ्या म्हणजे चालताना पण तो माझ्या मागून चालत होता. मला एवढी भीती, कारण की त्यांचं कधी कधी मूड चेंज होतो. तो एकदा मला ना थोडा फ्रस्ट्रेट दिसला.
नाही, फ्रस्ट्रेट नव्हता तो, पावसामुळे वैतागला होता. पण तो शेपूट हलवत होता, तो चावणार नाही.
हा,
ज्या दिवशी तो शेपूट थांबवतो ना, तेव्हा बाईट घेतो.
मग मला भीती. मी खूप असे व्हिडिओ बघितले आजकाल, पाळीव प्राणी पण आहेत ना जे आपण पाळतो ते पण चावतात. मग यांना
मलाच बघ ना, मी चावतो ना तुला, पाळलायस ना मला.
तर मग तो ना, मी अशी एवढ्या लपली होती, त्याच्यानंतर तो मला शोधत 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 अशी गेला निघून. वाईट वाटलं पण ठीक आहे. पण आता अरे कसं आहे ना तुझ्या असं?
त्याची मालकीन असेल कोणतरी, म्हणून तो जरा कन्फ्युज आणि तो शोधत
नाही, मी I am very sweet girl. Look at me and look at
एकदम एकदम कॅमेरा समोर एकदम शूज एकदम व्यवस्थित. रात्री बघा डेंजर ए अंथरून टाक.
किती खोटारडे आहेत.
ठीक आहे,
हे मला किती क्यूट फुल भेटलं बघा, त्यांनी बलून्स बनवले.
बलूनच बनवलं त्यांनी, छान होतं, मजा आली. आता वापस डॉगी आलाय,
अरे डॉगींचा काय इश्यू आहे माझ्याकडून?
चला. ते त्याला वाटतं खायला आहे तुझ्या सगळं. आता डॉगी बद्दल बोलत होती ना, डॉगी हिच्याकडे येतात तर मग घे ना, सांभाळ ना. बरं चल, पाऊस आला तुझा फोटो. चला गाईज, आम्ही नंतरून बोलू तुमच्या बरोबर.
काय
गाईज अँड बैल अँड वासरू अँड मशाच, एव्हरी वन, बाय बाय.
हे सॉरी गाईस.
<laughs> अरे
हॅलो,
मारते बघा किती किती मारते ही मुलगी मला सारखी सारखी.
खाली बघ ना, तू चिखलात पडशील. मस्त व्हिडिओ होईल मग आपला आजचा कॉमेडी.
स्टार्टिंग. <laughs> चल आता घरी, आता घरी, आता घरी, बाय बाय.
आता घरी जातो आम्ही. आज कुछ तो करते तुफानी वाला कुछ तो करते.
गाडी बघ, गाडी तुफानी उडून नेईल तुफान तुला. <laughs> तुफानी करते गाडी, बघत नाही, तुफानी करते.
लालगाव डान्स.
चलो.
I am happy.
असं इथून लाईव्ह पण जाऊ शकतो ना आपण. व्हिडिओ चालू आहे, ये इकडे.
Under the boughs where the shadows play,
इथे बोलू शकतो आपण.
the wind hums songs at the break of
नमस्कार मित्रांनो, please like and subscribe our channel.
आणि का मॅम?
day.
Comment हा टाकणार आहे मी सगळ्या एक बॉक्समध्ये.
Whispering pines, secrets untold,
Peace out.
carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm.